नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर पावसाळा सुरू झालेला आहे, सर्वत्र छान असा पाऊस पडत आहे. अशा पावसामध्ये असा जर गरमागरम आपल्याला छोले पुलाव कोणी जर खायला दिला तर किती भारी वाटेल. तर यासाठीच आज मी तुमच्यासाठी ही एकदम सोपी आणि खूप पटकन बनवून होणारी recipe घेऊन आलेली आहे. तर काही महिला ज्या आहेत त्या वर्किंग वुमन आहेत, त्यांनाही पावसातून घरी जाऊन स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, दिवसभर ऑफिसचं काम केलेलं असतं त्यामुळे, किंवा ज्या घरी असतात त्यांनाही अशा पद्धतीने गरमागरम काहीतरी पटकन बनवून होणारी अशी ही recipe आहे. तर चला मी इथे साहित्य दाखवते तुम्हाला अगोदर. तर इथं मी 2 मोठे कांदे जे आहेत ते अशा पद्धतीने स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. आपलं काम पटपट व्हावं यासाठीही ही एक स्टेप आहे. यासोबतच मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कुठलाही तांदूळ यासाठी वापरू शकता. आणि इथे मी भिजवलेले छोले घेतलेले आहेत. तर छोले आजकाल बाजारामध्येही भिजवलेले मिळतात, भाजी मार्केटमध्ये कुठेही, किंवा आपण घरचेही भिजवू शकतो. अचानक करायचं असेल तर बाहेरही विकत मिळतात. तर 1 वाटी छोले असतील तर 2 वाटी तांदूळ घ्यायचेत. यासोबतच मी इथं दही घेतलेलं आहे, 1 टोमॅटो मोठा उभा कापून घेतलेला आहे, काही खडे मसाले घेतलेले आहेत, यासोबतच थोडेसे पावडर मसाले आहेत आणि आलं आणि लसूण हलकंसं ठेचून घेतलेलं आहे. यासोबत कढीपत्ता आणि तेजपत्ता घेतलेला आहे. तर यापैकी कुठलाही मसाला नसेल किंवा थोडेफार आपल्याकडे एखादा वस्तू नसेल तर काही हरकत नाही, असाही पुलाव खूप छान होतो. तर चला आज पुलाव आपण कुकरमध्ये झटपट बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक कुकर घेतलेला आहे, यामध्ये तेल घातलेलं आहे 1 चमचाभर आणि तूप घातलेलं आहे 1 चमचाभर. तूप तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू, पण आवडत असेल तर जरूर घाला, याने पुलाव जो आहे तो खूप छान सॉफ्ट बनतो. तर इथं तूप आणि तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये मी जे आपले कांदे चिरून ठेवलेले होते उभे ते घातलेले आहेत आणि कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपला कांदा भाजला पाहिजे किंवा यापेक्षा थोडा जास्त भाजला तरीही चालतं. तर कांदा भाजल्याच्या नंतर यामध्ये मी ठेचलेलं जे आलं लसूण होतं ते घातले. तुमच्याकडे पेस्ट असेल किंवा तुम्हाला पेस्ट आवडत असेल आलं लसूण पेस्ट तर तीही घाला, तीही चालतं. पण अशा पद्धतीने छान फ्लेवर येतो ताजं ठेचल्याच्या नंतर आलं लसूण, म्हणून मी असा घातलाय. आलं लसूण पेस्ट हलकीशी परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपले जे खडे मसाले होते ते घालायचेत. मी खडे मसाले अगोदर तेलामध्ये घातले नाहीत, कारण जो आपला कांदा आहे तो भाजण्यासाठी खूप वेळ लागतो. तोपर्यंत आपले जे खडे मसाले आहेत ते करपू शकतात किंवा जास्त भाजू शकतात. यासाठी खडे मसाले जे आहेत तो त्याचा फ्लेवर तसाच राहण्यासाठी मी इथं शेवटीला घातलेले आहेत. खडे मसाले आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याकडे जे अवेलेबल असतील खडे मसाले ते घाला.
शाहीजिरं, जिरं, दालचिनी, जावित्री, तेजपत्ता, वेलची आणि काळी मिरी हे खडे मसाले मी यामध्ये घातलेले आहेत. तर खडे मसाले आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी मीठ, लाल तिखट, हळद पावडर, धणे पावडर आणि गरम मसाला घातलेला आहे. लाल तिखटही जरूर घाला, खूप चांगली चव आणि कलर येतो यामुळे. यासोबतच कढीपत्ताही घातलेला आहे. तुमच्याकडे जर गरम मसाला किंवा धनिया पावडर नसेल किंवा एवढे सारे मसाले जमवत बसायला टाईम नसेल तर यामध्ये सरळ साधं सोपं 2 चमचे बिर्याणी मसाला घाला, त्यांनीही पुलाव जो आहे तो आपला तो खूप छान होतो. तर पावडर मसाले घातल्याच्या नंतरही आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत. पावडर मसाले घालताना कधीही गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आहे. आणि यानंतर मी यामध्ये 2 चमचे दही घातलेला आहे. दही असेल तर जरूर घाला, याने या पुलावची टेस्ट जी आहे ती हलकी हलकी बिर्याणीसारखी येते त्यामुळे, आणि तांदूळ जो आहे तो शिजण्यासाठी म्हणजे सुट्टा होण्यासाठी खूप छान मदत होते दह्यामुळे, त्यामुळे दही जरूर घाला असेल तर. इथं मी टोमॅटो शेवटीला घातलेला आहे, कारण टोमॅटो असा अख्खा अर्धा कच्चा असा छान लागतो म्हणून मी घातलेला आहे. तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही अगोदर कांदा परतल्याच्या नंतर अगोदरच घालून टोमॅटो पूर्ण परतून घ्या. टोमॅटो हलकासा मी मिक्स केला आहे. त्यानंतर यामध्ये जे आपले भिजवून ठेवलेले छोले होते ते यामध्ये घातलेले आहेत आणि छोले या मसाल्यामध्ये आपल्याला हलकेसे 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. असं केल्याने जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो आपल्या छोलेला छान लागतो आणि भातामध्ये ते नंतर खाण्यासाठी खूप छान चांगली चव येते त्याची. यासाठी इथं जे आपले छोले आहेत ते हलकेसे अशा पद्धतीने अगोदर परतून घ्यायचे आहेत. तर 2 मिनिट व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती जे छोले आहेत आपले ते मी असे भाजून घेतलेले आहेत. छोले भाजल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला जे धुवून ठेवलेले तांदूळ होते आपले ते घालायचे आहेत. आपण इथं पुलाव जो आहे तो कुकरमध्ये करतोय, यासाठी तांदूळ जे आहेत ते आपल्याला भिजत घालायचे नाहीत, कारण कुकरमध्ये भात जो आहे आपला तो पटकन शिजतो. त्यामुळे आपले हे तांदूळ जे आहेत ते फक्त आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, भिजत ठेवायचे नाहीत. जर तुम्ही ओपन भांड्यामध्ये करत असाल तर जरूर भिजत ठेवा. तांदूळही आपल्याला सेम अशाच पद्धतीने जसे आपण छोले भाजले मसाल्यामध्ये तशा पद्धतीनेच तांदूळ आपल्याला हलकेसे अशा पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. यामुळे फ्लेवरही येतो त्याला छान आणि आपला भात जो आहे तोही सुट्टा सुट्टा होतो. तर तांदूळ भाजल्याच्या नंतर इथं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर तांदूळाच्या वरती थोडं पाणी आलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, किंवा कुठल्या तांदूळाला पाणी कमी लागतं कुठल्याला जास्त लागतं तर तुमच्या अंदाजेनुसार तुम्ही पाणी घाला किंवा तांदळाच्या दुप्पटपटीने घाला. तर मला इथे भात जो आहे तो हलकासा ओला पाहिजे होता म्हणून मी आणखीन थोडं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भात जर सुटसुटीत पाहिजे असेल तर तुम्ही कमी पाण्यामध्येही शिजवू शकता. झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याच्या आपल्याला 2 ते 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत.
एवढ्यामध्ये आपले छोलेही छान शिजतात आणि आपला तांदूळही छान शिजून येतो. खूप जास्त शिजवायचीही गरज पडत नाहीये. तर आपले पुलाव शिजतोय तोपर्यंत आपण इथे रायता बनवून घेऊयात पुलावसोबत खाण्यासाठी. तर इथं जे अर्ध वाटी दही होतं माझं ते मी इथं घेतलेलं आहे. तर आज आपण बुंदी रायता बनवतोय, त्यासाठी जे आपलं दही आहे ते थोडं पातळ लागतं. तर इथं मी 1 कप भरून दूध घेतलेलं आहे. जे दह्याची वाटी होती आपली त्यामध्ये दूध घालून मी ती वाटी धुवून घेतलेली आहे आणि हे दूध जे आहे ते आपल्या रायत्याच्या दह्यामध्ये घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार थोडंसं दूध वापरायचं आहे, कारण हे कपभर जे दूध आहे ते पूर्ण मला लागलेलं आहे, पण मी अंदाजा घेत थोडं थोडं घातलेलं आहे. तर यामध्येही आपल्याला थोडेसे मसाले घालायचे आहेत, आपला रायता फ्लेवरफुल व्हावा यासाठी. तर इथं मी थोडीशी साखर घातलेली आहे. यासोबतच आपल्याला यामध्ये इथं एकदम थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, रंग यावा आणि हलकीशी चव यावी यासाठी. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर कमी तिखटवाली हिरवी मिरचीही एक बारीक चिरून घाला, नाही घातली तरीही छान लागतं. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे यामध्ये मी. साखर आणि मीठ जरूर घालायचं आहे, कारण खट्टा मिठा असा छान लागतो. आणि यासोबतच मी इथं चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला तुमच्याकडे नसेल तर धने जिरे पावडर घाला किंवा हलकंसं धना आणि जिरं एकत्र भाजून ते क्रश करून तेही घाला, तेही छान लागतं. तर मसाले घालून व्यवस्थित आपलं दही जे आहे ते अशा पद्धतीने एकजीव मसाले होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये नंतर जी खारी बुंदी असते कुठल्याही दुकानामध्येही इझिली अवेलेबल होते किंवा पाणीपुरीवाल्याकडे तीही अशा पद्धतीने मिळते. तर ती बुंदी मी इथे घातलेली आहे. बुंदी व्यवस्थित मिक्स करायचे आणि 1-2-3 मिनिट हे आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. बुंदी कडक असते, ती सॉफ्ट होण्यासाठी ह्याला आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आणि नंतर बघायचं आहे की आपलं जो रायता आहे तो किती घट्ट किती पातळ झालेला आहे तो. तर 1-2-3 मिनिट हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर पाहू शकता इथं 5 मिनिट माझं हे राहिलं होतं. तर आपली बुंदी जी आहे ती छान अशी भिजलेली आहे. तर शिल्लक राहिलेलं जे दूध आहे ते थोडं थोडं करत अंदाजा घेत आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचे. तुमचं दही किती घट्ट पातळ आहे किंवा तुम्हाला रायता कशा पद्धतीने आवडतो यानुसारही यामध्ये आपल्याला दूध कमी जास्त लागू शकतं. किंवा तुमच्याकडे जर बुंदी नसेल तर कोशिंबीर बनवा, तीही छान लागते. कांदा टोमॅटो आणि दही घालून फक्त तशीही कोशिंबीर छान लागते. तर आता आपला रायता तयार आहे. तर आता आपलं कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर आपलं थंड झालेलं आहे. तर आपण झाकण काढून पाहूयात कुकरचं. तर पाहू शकता इथे मस्त असा आपला पुलाव मौसूद असा छान शिजलेला आहे. तर अशा पद्धतीनेच पुलाव जो आहे तो मला पाहिजे होता आणि मला असं वाटतं की आपण यासोबत भाजी कुठलीही खात नाहीत किंवा डाळ फ्राय बनवलेली नाही, तर अशा पद्धतीने हलकासा मऊ शिजवून घ्या तांदूळ. तांदूळ एकदम छान सुट्टा सुट्टा शिजतो, पण हलकासा मऊ मी इथं शिजवलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही जसं पाहिजे तुम्हाला तसं शिजवू शकता. तर यासोबत दुसरी कुठलीही गोष्ट आपण नाही खाल्ली तरीही फक्त पुलावही आपल्याला खूप छान लागतो. तर एक वेळेला अशा पद्धतीने हलकासा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण कुकरमध्ये जे आहे ते मसाले ते थोडेसे खडे मसाले एका बाजूला येतात, त्यामुळे हलकंसं हलक्या हाताने याला आपल्याला मिक्स करायचं आहे आणि छान असा मस्त खमंग वास येतो यामधून मसाल्याचा, दह्याचा असा छान फ्लेवरफुल वास येतो कुकर उघडल्याच्या नंतर. तर मस्त असा पाहू शकता आपला पुलाव जो आहे तो छान असा मौसूद शिजून इथे मस्त तयार आहे. तर लगेच सर्व करायचा आहे गरमागरम पुलाव. अशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये तर खूप छान लागतं. वेगवेगळ्या पद्धतीचे आपण राईसचे प्रकारही यापुढे पाहणार आहोत. पावसाळ्यामध्ये आपण झटपट कशा पद्धतीने जेवण बनवू शकतो हेही इथून पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज ही सुरुवात आहे. तर पाहू शकता मस्त असा आपला chole pulao इथे तयार आहे. कुठल्याही गोष्टीची यासोबत खाण्याची आवश्यकता पडत नाही. छोट्या मुलांना किंवा वयस्कर लोकांनाही हे आरामात आपण खाऊ शकतो, देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपला chole pulao तयार आहे. यासोबत आपला बुंदी रायता आहे मस्त असा तयार आहे. मी हलकंसं गार्निशिंग केलं आहे याला थोडंसं वरतून लाल तिखट आणि कोथिंबीर घालून. तर चला इथे आपला मस्त गरमागरम पुलाव जो आहे तो एकदम रेडी झालेला आहे. खूप मस्त लागला, आमच्या घरी तर सर्वांना खूप आवडला, खूप छान झाला होता. तर एक वेळेला ट्राय करून बघायला काही हरकत नाही. कुठलाही तांदूळ आपण यामध्ये वापरू शकतो, आपल्या आवडीनुसार आपण याला कधीही बनवू शकतो. असं नाही रात्रीच्या जेवणामध्येच, कुठले पाहुणे आले असतील तेव्हाही आपण हा खूप छान असा बनवू शकतो. खूप मस्त टेस्ट येते, दिसायलाही खूप छान दिसतो आणि खायलाही तेवढाच खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आजची आपली recipe तयार आहे. recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.